मकर संक्रांत म्हटल्यावर पहिल्यांदा समोर येतात ते तिळगुळ आणि शाळेत असताना सगळ्या वर्गामध्ये फिरून फिरून जास्तीत जास्त तिळगुळ वाटण्यासाठी केलेली धडपड. वर्षभरात प्रत्येक महिन्यात एक अशा बारा sankranti जरी येत असल्या तरी पौष महिन्यात सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि हाच दिवस आपण मकर संक्रांत म्हणून साजरा करतो. या सणाचं वैशिष्ट्य म्हणजे हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच येतो आणि भारतामध्ये तो वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. महाराष्ट्रामध्ये आपण या सणाला मकर संक्रांत म्हणून ओळखतो. तमिळनाडूमध्ये हा सण पोंगल म्हणून साजरा केला जातो. कर्नाटक, केरळ आणि आंध्र प्रदेशमध्ये याला sankranti असं म्हणतात. काश्मीर खोऱ्यात याला shirur संक्रांत असं म्हटलं जातं. तर कर्नाटक राज्यात या सणाला मकर sankraaman असं नाव आहे. आसाममध्ये मकर संक्रांती या सणाला maghbihu तर पंजाबमध्ये याला maghi या नावाने ओळखलं जातं. गुजरात आणि उत्तराखंडमध्ये याला उत्तरायण असं म्हटलं जातं. तर याच दिवशी गुजरातमध्ये patang उडवण्याची परंपरा देखील प्रचलित आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत या दिवशी तिळगुळ वाटले जातात. कटू आठवणी विसरून आयुष्यात गोडवा आणण्याचा हा एक प्रयत्न जरी असला तरी यामागचं शास्त्रीय कारण असं आहे की हा सण हिवाळ्यामध्ये येतो आणि या ऋतूमध्ये उष्ण आणि स्निग्ध पदार्थ खाल्ल्याने शरीराला फायदा होतो. म्हणून तिळगुळ, तिळाचे लाडू आणि गूळ घालून केलेली पोळी असे पदार्थ या दिवशी खाल्ले जातात. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीपर्यंत थंडी तिळातिळाने वाढते आणि संक्रांतीनंतर तीच थंडी तिळातिळाने कमी होत जाते. हा सण दान करण्याचा सण म्हणूनही ओळखला जातो. या प्रसंगी केलेले दान शतपटीने वाढते आणि त्याचे फळ मिळते अशी आपल्याकडे श्रद्धा आहे. या सणाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या सणादिवशी केला जाणारा काळा रंगाचा वापर. तुम्ही पाहिलं असेल आपल्याकडे कुठल्याही सणादिवशी काळा रंग वापरणं टाळतात, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळ्या रंगाचे कपडे वापरले जातात. पुन्हा एकदा यामागचं शास्त्रीय कारण म्हणजेच हिवाळा. काळा रंग वातावरणातील उष्णता शोषून घेतो आणि त्यामुळेच शरीराचं तापमान या रंगाचे कपडे वापरल्यामुळे बॅलन्स राहतं. मकर संक्रांती हा सण सूर्यदेवाला समर्पित केला जातो. सूर्याला जीवन, ऊर्जा आणि शुभाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सूर्याचे भक्त प्रार्थना करतात, पवित्र नद्यांमध्ये जाऊन डुबकी घेतात. नवीन जोडप्याच्या पहिल्या संक्रांतीला संसारातील गोडवा वाढावा या इच्छेने पती पत्नीला halvyache dagine घातले जातात. आपण भारतीय आपलं आयुष्य साजरं करण्यावरती विश्वास ठेवतो आणि त्यामुळं हिंदू धर्मामध्ये सणांची रेलचेल असतेच. तुम्ही खरंच आपल्या घरातलं कॅलेंडर समोर घेऊन बसलात तर वर्षाचे तीनशे पासष्टच्या तीनशे पासष्ट दिवस साजरे करण्यासाठी काही ना काही निमित्त तुम्हाला नक्कीच मिळेल. या सणांमधील बहुतेक सण साजरे करण्यामागे काही ना काही वैज्ञानिक कारणं आपल्याला नक्की मिळतात आणि काही सण केवळ मनोरंजन एवढाच उद्देश ठेवून साजरे केले जातात. आपल्या हिंदू परंपरेनुसार साजरा केल्या जाणाऱ्या सणांपैकी मकर संक्रांती या सणाबद्दल आपण आज बोललो. या सणाबद्दल तुमच्या काही खास आठवणी असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.